नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आपल्याकडे गणपती असल्यावर कोणाकडे 5 दिवसाचा, कोणाकडे 7 दिवसाचा, कोणाकडे 10 दिवसाचा गणपती असतो. मग रोज नैवेद्याला काहीतरी वेगळं लागतं. तर पहिल्या दिवशी आपण साधारणपणे उकडीचेच मोदक करतो, पण नंतरसुद्धा रोज आपल्याला गोड काहीतरी करावं लागतं. तर एखाद दिवशी हे तळणीचे मोदकसुद्धा आपण करू शकतो. तर ते तळलेले मोदक कसे करायचे हे आज मी तुम्हाला दाखवते. तळलेले मोदक करण्यासाठी मी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. पण आधी मी 1 वाटी मैदा घेतला आहे आणि 1 वाटी कणिक घेतली, ती आपण आधी भिजवून घेऊया. आता या ताटामध्ये मी ही कणिक घेते आणि हा मैदा, दोन्ही मी हे एकक वाटी घेतलेला आहे. आता आपण हे मिक्स करूया. त्यामध्ये आता चिमटीभर आपण मीठ घालूया. आता ह्यामध्ये मी हे तेल घालते, मोहन म्हणून घालते. तर ते आपल्याला काय खूप घालायचं नाही आहे, थोडंच घालायचं आहे. हे तेल मी इथे थंडच घातलं आहे, गरम केलेलं नाही. आणि आता मिक्स करून घेते मी. आता हे मी पाण्यात भिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी हे 1 वाटी पाणी घेतलं आहे, कारण टोटल आपलं हे 2 वाटी आहे पीठ, त्यामुळे 1 वाटी पाणी घेतलं आहे. आता लागेल तसं घालून आपण भिजवूया. हे आपल्याला खूप घट्ट पण भिजवायचं नाही आणि अगदी सैल पण भिजवायचं नाही, मीडियम आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. कारण आपल्याला त्याच्यासुद्धा त्याला पण कळ्या करायच्या आहेत ना, मग त्या कळ्या नीट झाल्या पाहिजेत, म्हणून अगदी सैल पण चालणार नाही आणि अगदी घट्ट पण चालणार नाही. हा बघा, असा मी गोळा हा भिजवून घेतला आहे. आणि आता आपण त्याला थोडा तेलाचा हात लावूया, अगदी थोडा. 2 वाटी पिठाला आपण हे 1 वाटी पाणी घेतलं होतं आधी भिजवताना, तर हे एवढंच लागलं आहे. हे बघा, म्हणजे जवळजवळ पाऊण वाटी पाणी आपल्याला लागलं आहे. हे फक्त तुम्हाला प्रमाण कळावं म्हणून मी सांगते. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. आता आपण सारण करायला घेतोय, त्यासाठी मी हे खोबरं घेतलेलं आहे. हे 2 वाट्या खोबरं आहे आणि ते मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. छान तांबूस रंगावर हे आपण भाजून घेऊया.
आता हे खोबरं भाजून झालेलं आहे तांबूस, हे बघा. आता मी गॅस बंद करते आणि उतरवून ठेवून जरा थंड झालं की मग आपण पुढची कृती करूया. हे खोबरं भाजून झाल्यावर मी हे असं वाडग्यात काढून घेतलं आहे आणि कढई आपली गरमच होती, त्याच्यात मी ही 1 चमचा खसखस भाजून घेते आणि ती गरमच होतं ना आपलं कडलं, त्यामुळे मी काय गॅसवरती ठेवत नाही आहे. अशीच गरम कडल्यामध्ये ही मी शेकून घेते. आता हे खोबरं गार झालेलं आहे. आता मी हे हाताने कुस्करून घेणार आहे आणि मग त्याच्यात आपण साखर, वेलचीची पावडर आणि हे घालूया. असं चुरून घ्यायचं आहे. भाजलं आहे ना आपण चांगलं, त्यामुळे चुरलं जातं हाताने. 2 वाटी आपण खोबरं घेतलं होतं ना, आणि ते भाजल्यावर बघा चुरल्यावर असं कमी झालं, म्हणून 2 वाटी खोबऱ्याला मी आता ही 1 वाटी साखर घेतली, ती आपण आता त्याच्यात घालूया. ही घरातली आपली साखरच मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. आता ही साखर मी घरी दळून घेतली, आपली घरातली नेहमीची साखर, पण तुम्हाला जर खडी साखर घालायची असेल तर तुम्ही खडी साखरसुद्धा घालू शकता. खडी साखरसुद्धा मिक्सरमध्ये अशी बारीक करून घ्यायची आणि घालायची, म्हणजे ते सुद्धा हेल्दी होईल चांगलं. हल्ली लोकं हेल्थ कॉन्शियस असतात आणि साधी साखर साधारणपणे खायला टाळतात हल्ली, आणि म्हणून मी तुम्हाला खडी साखरेचा पर्याय सांगितला आहे. आता ही साखर आपली मिक्स करून झाली. आता मी ह्यामध्ये ही खसखस आपण घेतली आहे भाजून, ती घालते. त्यानंतर घालूया वेलची पावडर. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता हे मोदकाचं सारण तयार आहे. मी आता हे पहिल्यापासून असं सारण करत आले, तर मी काय फक्त म्हणजे खोबरं घेतलं, पिठी साखर घेतली, वेलची पावडर घेतली आणि थोडी खसखस घातली. पण मी हे पूर्वापार करत आले म्हणून मी असं केलं आहे. पण तुम्हाला जर त्याच्यामध्ये म्हणजे काजूची पावडर, बदामाची पावडर किंवा बेदाणा वगैरे असा जर घालायचा असला तर तुम्ही असं ड्रायफ्रूट पण घालू शकता. आता हे पीठ आपलं छान मुरलं आहे. आता आपण मोदक करायला लागूया. त्यासाठी आपण अशा ह्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या, पण हा मोदक म्हणजे त्या उकडीच्या मोदकासारखा मोठा करत नाहीत, छोटे छोटेच करतात, कारण हा प्रसाद म्हणून सुद्धा आपण वाटू शकतो. अशी मी ही लाटी घेतलेली आहे आणि आता ही आपण लाटून घ्यायची.
जर मैद्याचा हात लागला लावायला तरच लावायचा, नाही तर नाही लावायचं. असं छोट्या पुरीसारखं आपण ते लाटून घेऊया. हे बघा, एवढंच लाटायचं. ही बघा, ही पारी करून झाली आहे आणि असं ह्याला आता कळ्या करायच्या आपल्याला. हे बघा, अशा कळ्या करून घ्यायच्या. जेवढ्या कळ्या आपण जवळजवळ करणार, हे बघा, तेवढा मोदक सुबक होतो. तर ह्याच्यात पुरण भरूया. हे बघा, असं हळूहळू तोंड असं बंद करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे ह्या कळ्या किती सुंदर आलेत आणि असा मोदक हा तयार झालाय. हे एवढे मोदक मी करून घेतलेत आणि आता हे तळण्यासाठी मी कढई ठेवली आहे आणि तेल तापलं की आपण तळूया. आता तेल हे तापलेलं आहे, ह्याच्यात आपण एक आता मोदक सोडूया. मीडियम आचेवर हे आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे. तळणीत टाकल्या टाकल्या लगेच हलवायचा नाही. आता हे असे फुगे येत आहेत ना, ते थोडे कमी झाले की आपण हलवूया. अशा प्रकारे आलटून पालटून असे छान तळून घ्यायचे. बघा, गोल्डन रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे. मीडियम गॅसवरच तुम्ही तळून घ्या, नाही तर मग काय होईल, वरून असं झाल्यासारखं आपल्याला वाटेल तांबूस झाल्यावर, आणि आतून मग ते तसे होणार नाहीत. हे बघा, आता हे छान तळून झालेत आपले आणि कलरसुद्धा बघा छान आलाय. आता आपण काढूया. आता हे असेच बाकीचे राहिलेले आपण तळून घेऊया. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कॉमेंट करून मला सांगा. आता पुन्हा आपण एकदा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.